बदलापूर मुरबाड रस्त्यावरील मोऱ्याचा पाडा गावातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका सासऱ्यानंच आपल्या जावयाची निर्घृण हत्या केली आहे. जावयाला बेदम मारहाण करून घरापासून लांब प्लास्टिकच्या पिशवीत भरून फेकल्याची माहिती पोलीस तपासात समजली आहे. गावातील बारवी नदीवरील पुलाखाली एक मार्च रोजी दगडावर एक व्यक्ती बेशुद्ध जखमी अवस्थेत आढळला होता. त्यानंतर रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कुळगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. दरम्यान अठरा दिवसानंतर कुळगाव ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणात तपास करत सदर व्यक्तीच्या सासऱ्याला या हत्येप्रकरणी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार योगेश केने असं मृत व्यक्तीचं नाव आहे. पोलीस तपासात या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकोणतीस फेब्रुवारी रोजी दारूच्या नशेत योगेश याने सासरा संतोष नाईक याला शिवीगाळ केली होती. या वादातून संतोष याने त्याला पकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. योगेश बेशुद्ध होऊन खाली पडताच त्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरले. नंतर ही पिशवी दुचाकीवरून घरापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर मोऱ्याचा पाडा गावाच्या हद्दीत असलेल्या पुलावरून बारवी नदीच्या पात्रात दगडावर फेकली. त्यामुळे गंभीर जखमी होऊन योगेशचा मृत्यू झाला. या प्रकरणात जावयाची हत्या केल्याप्रकरणी ठाणे ग्रामीण पोलिसांच्या कुळगाव पोलिसांनी सासरा संतोष नाईक याला अटक केली आहे, अशी माहिती कुळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांनी दिली. सदरच्या गुन्ह्याचा तपास doctor D S Swami, police अधीक्षक ठाणे ग्रामीण, तसेच श्रीमती डॉक्टर दीपाली घाटे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, जगदीश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील, केंगार पवार, खडताळे, राहुल दाभाडे या पथकानं गुन्ह्यांची उकल करून आरोपीस अटक केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास गोविंद पाटील, प्रभारी अधिकारी, कुळगाव पोलीस ठाणे हे करत आहेत.